नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. साताऱ्याच्या जान्हवी इंगळे यांनी Olympia Canada book of world record यामध्ये बारा विविध प्रकारच्या आसनांमध्ये पुन्हा एकदा नवा इतिहास रचला आहे. सातारच्या जान्हवी इंगळे या योग गुरुने पुन्हा एकदा आपली जागतिक विक्रमाची वाटचाल अशीच सुरू ठेवली आहे. अत्यंत अवघड असलेल्या विविध अशा बारा आसनांमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित करण्याचा बहुमान हा जान्हवी इंगळे यांच्या नावावरती नोंद झाला आहे. एकूणच सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं ही पुन्हा एकदा अभिमानाची आणि गौरवाची बाब समजली जात आहे. योगगुरू म्हणून सर्वसामान्य कुटुंबातील जान्हवी इंगळे यांनी आपल्या योग विश्वातील वाटचालीची सुरुवात केली. विविध प्रकारच्या आसनांमध्ये माहीर महारत हासिल करून कोविड काळामध्ये देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षणाचे धडे दिले. निस्वार्थी वृत्तीनं करत असलेल्या या कामाची पोचपावती जागतिक कीर्तीपर्यंत पोहोचत असल्यामुळे सर्वसामान्य सातारवासियांपासूनच अनेक नागरिकांना जान्हवी इंगळे यांचा अभिमान वाटत आहे. साताऱ्यातील या जान्हवी इंगळे यांच्या या उपक्रमासंदर्भात त्यांना मिळालेल्या या गौरवासंदर्भात Guruchya batmyanनी त्यांच्याशी संपर्क साधला. या संदर्भात जान्हवी इंगळे यांनी आपण प्रस्थापित केलेल्या या जागतिक कीर्तीच्या रेकॉर्डबद्दल माहिती दिली आहे. काय म्हणाल्या जान्हवी इंगळे हे नक्कीच आपण आता पाहूया.
जसं की आपल्याला माहीत आहे की मी हा माझा हा एकोणीस वर्षाचा प्रक प्रवास आहे योग क्षेत्रामधला आणि दोन हजार पंधरा सोळापासून मी ॲज अ योगा टीचर जे आहे ते योगाचे धडे ते देते. पण हे करत असताना काहीतरी वेगळं करावं असं मला वाटत होतं आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिला विश्वविक्रम मी पाच तास एक मिनिट सतरा सेकंदाचा केला सिद्धासन आसनामध्ये. त्यानंतर आठ तास तेरा मिनटं एकवीस सेकंद सुप्तबद्ध कोणासन आणि एक तास एकोणीस मिनिटामध्ये मी दहा हजार वेळा बटरफ्लाय तिथली क्रिया, तेही नऊवारी साडी परिधान करून. मग त्यानंतर असं मला वाटलं की काहीतरी वेगळं करावं. मग त्या दोन हजार एकवीस सालीच मी असं ठरवलं होतं की एकाच वेळी मला बारा विश्वविक्रम प्रस्थापित करायचे आहेत आणि ते अमेझिंग ओलंपिया कॅनडा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये हे माझ्याकडून हे वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते प्रस्थापित केले गेले आणि ह्या दोन हजार पंचवीसमध्ये. पण हे ज्यावेळेस केलं त्यावेळेस Canada book of world record जे आहे ते जगातील सगळ्यात पहिलं वर्ल्ड बुक आहे कॅनडामधलं आणि त्याच्यामध्ये बारा एकाच वेळी वेगवेगळ्या आसनांमध्ये होल्ड करून केलेली वर्ल्ड रेकॉर्ड पहिलीच मी मुलगी आहे आणि साताऱ्यामधून, महाराष्ट्रातून, भारतामधून करणारी, त्यामुळे ह्याचा मला सर खूप आनंद वाटत आहे.
नेमकं काय पद्धतीचं हे रेकॉर्ड असतं, कशा पद्धतीनं ही प्रक्रिया राबवली जाते?
सर, ह्याचं कसं असतं की आधी आपण त्या बुकबरोबर ज्यावेळेस मेलिंग करतो त्यानंतर आपण त्यांना सांगायचं असतं की आम्हाला अशा अशा पद्धतीने वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आहे. ते आपल्याला ज्या आसनांमध्ये करायचं आहे ते विचारलं जातं आणि त्यांचे सगळे गाईडलाईन असतात. म्हणजे खूप बारकाईने ते सगळं बघतात की चारी बाजूनी सगळे कॅमेरे असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे वर्ल्ड रेकॉर्ड करायचं असतं. खूप सेकंद थोडीशी पण हालचाल त्यांना चालत नाही आणि पूर्ण आसनाचे जे करेक्ट पोश्चर ते सगळे बघतात आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सगळे एव्हिडन्स त्यांना पाठवल्यानंतर त्याला सगळं चेक केल्यानंतर मग ती त्याला ॲप्रुव्हल दिल्यानंतर मग हे सगळे बारा सर्टिफिकेट गोल्ड मेडल हे ते त्यांनी मग मला हे पाठवून दिलेलं आहे.